मला वाटतं आता इथून पालीचा गणपती करता येईल का काही पाहूया, कारण श्रीवर्धन परत उलटं जायला लागेल. श्रीवर्धन पण लांब येते परत. चला ओके गुड. दिव्यागरमध्ये ना आता समोर नाही का डाव्या बाजूला तुम्हाला सीएनजीचा पंप दिसेल. म्हणजे सीएनजी आता बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी भेटायला लागलाय. तिथं पण सीएनजीचा पंप आहे डाव्या बाजूला, पण आपल्याकडे ऑलरेडी सीएनजी आहे, त्यामुळे आता मला वाटत नाही सीएनजी भरावं म्हणून इथं लगेच, कारण काही गरज नाही. जाऊ दे आता पुढं, म्हणजे आपली गाडी अजून जवळजवळ नाही म्हणलं दीडशे दोनशे किलोमीटर जाईल.
आताची रानं दिसत नाही.
बघ ना इकडं जंगल बघ ना कसलं भारी आहे एकदम फॉरेस्ट परिसरच भारी आहे राव. आंब्याची बाग आहे तिकडं. कोकण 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 कसं आहे कोकण परिसरच लय भारी आहे राव इकडं. भाताची शेती बाळा.
A few moments later.
मस्त दिवेआगर बीच वरून आपण आता पालीच्या गणपतीला चाललोय. तिथं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन मग महडला जर वेळ भेटला तर महडला जाऊ आणि मग तिथून आपल्या घरी जाऊ. पण त्याआधी जरा थोडंसं एन्जॉय. एन्जॉय म्हणजे काय असतं रे यार,
तुम्ही कोण?
एवढं काय डोक्याला टेन्शन नाही घ्यायचं आपलं, मस्तपैकी रिलॅक्स राहायचं, रिलॅक्स. आणि आता मस्तपैकी नाश्ता बिष्टा झाला, आता नाश्ता करून आता ड्रायव्हिंगचा आनंद घेतोय. सोडणार नाही आता बायको संग हाय. आता
A few moments later.
आपला हा आता मानगावचा सीएनजीचा पंप इथे ना, पाठीमागच्या वेळेस जवळजवळ अर्धा पाऊण किलोमीटरची रांग होती, पण आता काय नाही, आता एकदम आल्या डायरेक्ट मोकळं होतं. आता आपला डायरेक्ट इथं नंबर लागला, एक नंबर डायरेक्टच मस्तपैकी. आता सी एन जी भरूया आणि आता आपटीपर्यंत म्हणजे घरापर्यंत जातोपर्यंत आता कटकट नाही असं आहे. कशाला पाखरं रापर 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 आता गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला सोडले नाही देखील आपल्या एकूण कडे ओव्हरटेक करतो, एकूण चाललाय येड. आणि मग एवढ्या स्पीडने आला एक तर नव्वद पंच्याण्णव शंभरच्या स्पीडने आणि रॉंग साईडच्या ओव्हरटेक करतोय. हळूहळू चल ना, कॉर्नर आहे. कधी कळायचं तर कळू बाबा हे लोकांना.
A few moments later.
आपण आता पालीच्या जवळ आलोय, म्हणजे काहीतरी सहा का सात किलोमीटर आळचा दिवस दाखवतोय. कसला एक नंबर परिसर दिसतोय राव. समोर इतका छान डोंगर आहे ना, मनमोहक दृश्य एकदम. म्हणजे खरोखर असं पाहतच राहावं वाटतं असं. दीदी बघितले का? झोपली का दीदी? अगं डोंगर बघ, डोंगर कसा छान डोंगर एकदम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाबा सारवा येऊ नको रे, मी अंगाव गाडी घातलो, मी एवढा पण शहाणा नाही बाबा. इकडे का पार्किंग? पुढे पार्किंग नाही का? पार्किंग बाबा. गणपती बाप्पा मोरया. इकडे लावू का पार्किंगला? नको आता जाऊ द्या. समजा बस इथं बस.
चला आपण आता आहे ना पालीमध्ये आलो. आता जरा गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. आपल्या इथं नाही तर रस्त्याच्या कडेला जरी गाडी पार्क केली तरी चालतं. आणि इथून थोडं पुढं गेलं ना की एक उजव्या हाताला ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवरती गाडी पार्क केली करतात ते. आणि गाडी पार्क केल्यानंतर ना आपण इथं एक रस्ता आहे, इकडनं या रस्त्यातनं आपण गणपती बाप्पाकडे जाऊ शकतो. इथं आल्यावरती बऱ्यापैकी त्या ताई एक दुसरे ताई होत्या, त्या म्हटल्या की इथं सगळीकडे रस्ते आहेत, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही नाही का कोणत्या पण रस्त्याने गणपती बाप्पाकडे जाऊ शकता. तर आता एक मला इकडचं दिसलं आहे, तर <laughs> या या रस्त्याने जाऊया. चला तसं नको बा, चल चला. आता गणपती बाप्पाच्या मंदिरापाशी गेलं की मग तुम्हाला मी तिथं शक्यतो मला वाटत नाही अलाउड असेल व्हिडिओ काढण्यासाठी, पण तरी पण जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला तिथं नाही का व्हिडिओ वगैरे फोटो काय असेल तर. तर चल बा अशी हाताला धर. आता इथून थोडंसं पुढं जाऊ. चला आता नाही का तिथं गाडी पार्क केली आणि गाडी पार्क करून आपण मंदिराच्या गेटपाशी आलो. चला आता मंदिराच्या इथून आत जाऊया. काय आहे कळं वगैरे अमुक तमुक, तिथं पापड लोणचं. मंदिराच्या जवळपास आलो ना तो अगरबत्तीचा वगैरे वास आहे ना एकदम नाही का खरोखर वेगळाच वास येतो, असा जो वास आहे ना प्रसन्न वाटतं. भाकरवडी, लाल शेव, छान यार राव, मंदिरच छान येतं. इथे हे शेजारी हे दुकान, दोनच मिनिटं पुढं पुढं काढतो काढतो. इथे ना साईडचं नाही का मंदिर वगैरे, नाही का मंदिर म्हणजे ते साहित्य वगैरे करतात ते. इथं प्रसाद आहे. ठीक आहे ठीक आहे, चला इथं थोडं पुढं जाऊया. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल. हां अहो ठीक आहे ठीक आहे चालेल. देवस्थान मंदिर नक्षत्र. चला समोर आपण जर आलो तरी अन्नछत्र जा म्हणजे नाही का अन्नछत्र, हातपाय धुण्याची जागा, चप्पल स्टँड, बऱ्यापैकी सगळं दाखवलं आहे. मंडप, चप्पल कुठे पाहू इथं चप्पल काढायची जागा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण आता थोडासा इथं म्हणजे थोडा वेळ इथं बसलो आणि आता इथून आपल्याला चला आता आपण परत आपल्या घरी निघूया नाश्ता करून. चला चला चला. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर ना आपण येथून बाहेर जाऊ शकतो. हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे. देवाच्या त्या म्हणजे देवाचं दर्शन केल्यानंतर ना इथं साईडला आपण देणगी वगैरे वगैरे नाही का देऊ शकतो. तिथून लाडू, प्रसाद, भोजनाचे कुपन आहे इथून भेटतात वाटतं काहीतरी आहेत. चला, हे गणपती बाप्पा मंदिराकडे नाही का म्हणजे दर्शनासाठी जे रांग वगैरे आहे ना ते तिकडनं चालू होते, तिकडनं येऊन असं इकडनं जाऊ शकतो. हे बाप्पांचं मंदिर आणि परत हा बाहेर जाण्याचा मार्ग आहे आपला. चला आपण इकडे जाऊया. हे इथे ना पाठीमागं पिण्याचं पाणी आणि आपले जे चप्पल वगैरे काढतो आपण ते चप्पल काढण्यासाठी आपल्याला इथं चप्पल स्टँड आहे. इथं पाठीमागं आहे ना प्रसादालय आहे, म्हणजे तिथं दुपारी ना अडीच वाजेपर्यंत कुपन भेटतं, ते कुपन घेऊन आपण जायचं, जेवण वगैरे करायचं. आता आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता, त्यामुळे काही कुपन तर काही भेटलं नाही किंवा जेवणचं नाही. तर आता आपण काय करूया, आता दर्शन वगैरे झालं, आता प्रसाद वगैरे घेऊ आणि मग आपलं कुठेतरी नाश्ता का नाश्ता जर तेव्हा जेवणच करावं लागेल, कारण सकाळी नाश्ता केला होता. आणि आता ते करून निघूया. चला चला चला, आता पुढे जाऊ, काहीतरी प्रसाद घेतला पाहिजे. ह्या अशा राज्यात ना म्हणजे गर्दीमध्ये म्हणजे दिसताना गर्दी दिसते पण वास मधून साईडचा आपण एक अगरबत्ती, धूप याचा वास मात्र खूप छान येतो इथं. म्हणजे मंदिराच्या आसपास आल्यावरती मंदिरासारखंच वातावरणच मंदिराचं होतं सगळं असं भक्तिमय. चला बघ रे आपला प्रसाद घ्या कुठेतरी.
A few moments later.
ते गणपती महड आहे ना.
हम्म महड. बघ आता हा मेन रोड आला इथनं. आपण आता परत मंदिराच्या जो रोड आहेत ना त्या रोडपासून बाहेर आलो. आपण पालीतनं दर्शन घेतलं ना, दर्शन घेतल्यावरती थोडं पुढं आलं की इथं एक प्रतिभा हॉटेल आहे आणि खानावळ. मग तिथं जरा आपण जरा नाश्ता नाश्ता म्हणजे जेवणच करू, काय भेटेल ते, आणि निघूया परत मग पुढं. चला यांना आवाज येतो, पुढे थांबलेत गाडीत ते. पालीवरून आपण आता देवनावीला आलोय. देवनावे म्हणजे इथं आता पाठीमागे बरेच दोन तीन ठिकाणी सीएनजीचा पंप पण होता. आता इथून परत आता लोणावळा खंडाळा करत जायचंय, त्यामुळं बराच वेळ लागणार आहे. आता जास्त काही शूटिंग नाही काढत बसत, आता डायरेक्ट आपलं कामशेत चाकण इकडे गेलो की मगच शूटिंग चालू करेल, जरा दाखवल. इकडे जास्त वेळ नाही नाही करत. चला भेटूया परत पुढं. विठ्ठल तो आला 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 पंढरीला नाही चुकुनिया एक वेळा. काच वरती घेतली तर बरं होणार अर्धी. कसली मस्त आणि मोठी यात्रा इथं. कसं आहे पाळणा इकडे बघ,
A few moments later.
Khandala Ghat.
On the way Somatane Phata. Dnyaneshwar Mauli Dnyanraj Mauli Tukaram.
A few moments later.
चला आता आपण कावेरी हॉटेल पाशी आलो. आता इथून जेवण करूनच जाऊया. Okay okay.
Tata bye bye, आम्ही जेवायला जातो.
आलो बाबा आता कावेरी हॉटेलमध्ये. नॉन स्टॉप दीडशे किलोमीटर गाडी चालवली नॉन स्टॉप. चला आता जाऊया, जेवणाची ऑर्डर देऊ आणि जेवण करायला बसूया. दरवाजा लागला नाही बा कोणाच तरी. चला चला चला.
A few moments later.
चला आलो चौफुल्यापाशी. मस्तपैकी कावेरीला जेवण केलं. जेवण करून आता आपलं चौफुल्यावरती, चौफुल्यापासून वडू, वडूवरून आपटी दोनशे किलोमीटरचं आजचं रनिंग झालंय. दोनशे नाही जास्त झालं असेल टोटल आपलं. कधी काल काल गेलतो ना रे आपण? काल गेलतो ना आज? हा म्हणजे काल आणि आजपासून तर पावणे पाचशे किलोमीटर रनिंग झाले आपलं. म्हणजे अजून चारशे शहात्तर पर्यंत, म्हणजे ठीक आहे, म्हणजे पावणे पाचशे पर्यंत होते आपलं रनिंग.
चला आलो आता आपल्या वडूमध्ये. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. आता रात्रीचे दहा वाजलेत, दहा नाही जास्त वाजून गेले, हा दहा वाजून पाच मिनिटं आलेत, म्हणजे काही थोडक्यात आहे. पण आत्ताशी का आपण घरी पोहोचलोय. चला आता पटकन घरी जाऊया, कारण घरी गेल्यावरती झोपायचंय ना. हा हा चल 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 घरात आहे, चल चल पुढं चल. चिमुला किती आनंद झाला बघा चिमुला.